आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल वादग्रस्त विधानाने चर्चेत आलेले उल्हासनगरचे भाजप जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांनी आता त्यांच्याच पक्षाच्या विधानसभा अध्यक्षांशी चक्क पहिल्या रांगेतल्या खुर्चीवरून वाद घातला. या वादाचा व्हिडिओ समोर आलाय. रामचंदानी यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर शिवसेनेने त्यांचा निषेध केला होता. यानंतर दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये समेट घडवून आणत महायुतीकडून पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, भाजप उमेदवार कुमार आयलानी, भाजप विधानसभा अध्यक्ष जमनू पुरस्वानी पहिल्या रांगेत बसले होते. रामचंदानी यांच्या विधानावरून नुकताच वाद झाल्यानं पुरस्वानी यांनी त्यांना मागच्या रांगेत बसण्यास सांगितले. मात्र यावरून रामचंदानी आणि पुरस्वानी यांच्यासोबत वाद घातला आणि पहिल्या रांगेत बसले. त्यामुळे आधीच इतकं बेताल वक्तव्य करूनही रामचंदानी यांचा तोरा मात्र कायम असल्याची चर्चा शिवसैनिकांमध्ये सुरू होती.
कुमार सर, बैठ जाओ. लांडगे साहेब, बसा.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.